शामराव नगरासह परिसरातील गटारीच्या निकृष्ट कामांची चौकशी व्हावी लोकहिंत मंच अध्यक्ष मनोज भिसे सांगली शहरातील सामराव नगर हा एक महत्वाचा भाग असून या भागात सर्वसामान्य नागरिकांची वस्ती आहे मात्र या परिसराकडे महानगरपालिका प्रशासनाकडून आजपर्यंत स्वच्छता औषध फवारणी नियमित पाणीपुरवठा रस्ते या बाबतीत दुर्लक्ष राहिले आता तर या शामराव नगरसह परिसरातील गटारांची गेल्या पाच वर्षात सुमारे अडीच कोटी रुपयांची कामे करण्यात आली आहेत परंतु आपल्याच ठेक्यात काम करणारे थे ठेकेदार आणि नागरिकांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करून गटाराचं बांधकाम हे जमिनीची स्थिती न पाहता चुकीच्या पद्धतीने उतार करून करण्यात आले आहे परिणामी गटारातून पाणी वाहून न जाता त्याच ठिकाणी सांडपाणी साचून राहते त्यामुळे दुर्गंधी सुटते शिवाय या दुर्गंधीयुक्त पाण्यात डासांचे मोठ्या प्रमाणात पैदास होत आहे याचा परिणाम म्हणून या परिसरातील नागरिकांचे डेंग्यू सारख्या रोगाने आरोग्य धोक्यात येऊ लागले त्यामुळे गटार कामाचे अडीच कोटी रुपये गटारातच गेल्याची भावना समस्त नागरिकांची होत आहे दरम्यान ही तुंबलेली गटारे वेळोवेळी स्वच्छही केली जात नसल्याच्या आणि स्वच्छता कर्मचारी मोकादम फिरकतही नसल्याच्या नागरिकांच्या तक्रारी लोकहित मंचकडे येत सांगलीच्या वतीने शंभरावनगर मधील ज्या गटरी त्या त्यासंदर्भात प्रभारी आयुक्त रविकांत आडसूळ साहेब यांना दिल्या त्या गटरीचा स्लोप व्यवस्थित न झाल्यामुळे सांडपाण्याचा निसराव व्यवस्थित होत नाहीत आणि तिथे डासांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे ठेकेदार व ते महापालिकेचे सफाईचे कर्मचारी हे असतील कोणीही नागरिकांना त्याचा दे उत्तर देतात व्यवस्थित आरे रावची भाषा करतात आणि ह्या झालेल्या गटरी बांधकामाची सखोल चौकशी व्हावी अशा आम्ही लोकहित मंच मागणीचा आज प्रभारी आयुक्त रविकांत आडसूळ साहेबांनी दिले येथून पुढे जर त्या गटरीची चौकशी नाही जर झाली तर आम्ही उग्र स्वरूपात तिथं आंदोलन करीन आणि या संदर्भात आम्ही सांगली महानगरपालिकेचे आयुक्त साहेब गुप्ता साहेब यांना शामराव नगर, नगर परिसराची पाहणी करा असं सा सांगितलं त्या परिसराची आता परिस्थिती काय आहे बिकट परिस्थिती आहे तिथं त्या संदर्भात आम्ही आज आय निवेदन दिलेलं आहे